महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हिंदीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत. अ, या अ, हिंदीच्या मुद्द्यावरून उद्या मेळावा होतोय आणि या मे- मेळाव्यासाठी महाराष्ट्रभरातून जे काही मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र येणार आहेत ठाकरे गटाचे. अ, या अ, मेळाव्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, अ, माजी खासदार इम्तियाज जलील आहेत. अ, सर, दोन भाऊ एकत्र येणार अशी चर्चा होती. अ, हिंदीच्या मुद्द्यावरून दोघं एकत्र येत आहेत, तुमची काय प्रतिक्रिया?
काय आहे की आमचा राजनैतिक वैचारिक मतभेद आहे शिवसेनेशी आणि एम, मनसेशीही. पण जे मराठी माणसांना जे पाहिजे होतं, अ, मला वाटतं की बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर अ, जे अ, शिवसेनेला कमजोर करण्याचा भारतीय जनता पार्टीचा जे प्रयत्न होता त्याच्यामध्ये ते सफल झाले होते, कारण त्यांनी शिवसेनाला फोडण्याचं काम केलं. आणि शिवसेना काहीही म्हणा, आम्ही विरोधक असूनसुद्धा हे मान्य करतो की मराठी लोकांची एक खूप मोठी ताकद होती शिवसेना. मराठी व म- महाराष्ट्रीयन मराठी लोकांची एक आवाज अ, होती. अ, कुठेतरी भारतीय जनता पार्टीने आपल्या राजनैतिक स्वार्थासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर अनेक महाराष्ट्रीयन मराठी लोक जे आहे ना, ते या गोष्टीवरून ते त्यांना अ, चांगलं नाही वाटत होतं. अ, आणि आता जेव्हा हे दोघं भाऊ पुन्हा येणार आहे, तर जे मराठी माणसांची जी अपेक्षा होती, त्यांचा एक ड्रीम होता की नाही शिवसेना पुन्हा तशी ताकदवर व्हायला पाहिजे, ते बहुतेक आपल्याला बघायला मिळणार अ, आहे. त्याची सुरुवात होईल. मला माहीत नाही आहे की फक्त हे अ, एक भाषेवरून एकत्र येणार आहे की त्याच्यानंतरही हे सगळं कंटिन्यू राहणार आहे. समजा हे खूप सक्सेसफुल झालं अ, तर बहुतेक आर एस एस आणि भारतीय जनता पार्टी पुन्हा आपला गेम करतील. आणि कशा हे दोघांना, कारण ते आता एक्सपर्ट झालेले आहे. शिवसेना फोडण्यामध्ये आपल्याला वाटत असेल की एकनाथ शिंदेने फोडलं, आपल्या सर्वांना माहीत आहे ते त्यांच्या मागे जे रिमोट कंट्रोल होतं ते भारतीय जनता पार्टीचं रिमोट कंट्रोल होतं. आणि पुन्हा आता त्यांना असं वाटत असेल की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आपल्या राजनीतीवर धोका होऊ शकतो, तर ते ते पुन्हा फोडण्याचं काम करतील.
अ, हे दोन भाऊ एकत्र येणार आहे उद्या, त्यांची म- जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्याच्या अगोदर अनेक जे अ, शिवसैनिक आहे किंवा मा- मराठी माणसं आहेत ते अ, एक सोशल मीडियावर पोस्टर टाकतात, ज्यामध्ये दोन वाघ जे आहेत ते मैदानामध्ये आल्याचं ते त्याच्यामध्ये दिसतंय. आणि त्या- उ- हे जे दोन वाघ ज्या उद्या मैदानात येतील, त्यांची भाषणं होतील, त्यावेळेस काय परिस्थिती आहे?
काय आहे की खूप मोठा एक पॉलिटिकल डेव्हलपमेंट आहे महाराष्ट्राच्या राजनीती आणि देशाच्या राजनीतीमध्ये. काही म्हणा तुम्ही, राज ठाकरेला फॉलो करणं करणारे खूप सारे युवा वर्ग अ, आ- आहे आणि अ, उद्धव ठाकरेलाही मानणारे जो कट्टर अ, जे ओरिजिनल शिवसैनिक आहे ते असं दलबदलूवाले नाही आहे. जे ओरिजिनल शिवसैनिक आहे, जे बाळासाहेब ठाकरेंना मानणारे होते, ते आजही उद्धव साहेबांच्या सोबत आहे. आणि एकत्र येणं म्हणजे भारतीय जनता पार्टीला एक धोक्याची घंटी आहे. त्याचा सगळ्यात मोठा फटका कोणाला बसणार असेल तर ते एकनाथ शिंदेला, एकनाथ शिंदेची शिवसेनेला बसणार आहे. आणि बहुतेक माझा व्यक्तिगत मत असं आहे की याचा सगळ्यांच्या मागे जे आहे ते देवेंद्र फडणवीस आणि आर एस एसची स्ट्रॅटेजी आहे. कारण आपल्याला माहीत आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार होते तर एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यावर कशी नाराजगी जाहीर केली होती. आपल्या गावामध्ये गेले होते की शेती, आम्ही शेती करायला चाललेलं आहे, सातारामध्ये त्यांची शेती आहे, आणि त्यांनी उघडपणे आपली नाराजगी दर्शवली होती, कारण त्यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची पाहिजे होती. आता देवेंद्र फडणवीस साहेबांना कुठेतरी असं वाटत असेल की ज्या माणसाने शिवसेना फोडून उद्धव ठाकरेला डिच्चू देऊन माझ्यासोबत आला, उद्या मलाही डिच्चू देऊ शकतं. तो एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार आणि दुसरे पक्ष मिळून माझी कुर्सीलाही धोका देऊ शकतं. तर बहुतेक त्यांना चेकमेट करण्यासाठी त्यांना माहीत आहे राज ठाकरेंना मी कधीही आपल्या सोबत घेऊ शकतो, कारण त्यांचेही पॉलिटिकल ॲम्बिशन्स आहे. तर आजच्या घडीला एकनाथ शिंदेला चेकमेट करण्यासाठी मला असं वाटतं की एक त्यांनी खूप स्ट्रॅटेजिक मूव्ह त्यांनी केलेली आहे. पण याच्यातून मराठी माणसाची जी अपेक्षा होती की शिवसेना पुन्हा ते ताकदवर बनवा व्हायला पाहिजे, कारण अनेक आपण वर्षापासून बघत आहे की कुठेतरी जे बाहेरून आलेले जे लोक आहे आणि विशेषकर गुजराती लोकांचा प्रभाव जे महाराष्ट्रीयन लोकांवर पडत आहे किंवा उत्तर भारतीय लोकांचा जे प्रभाव महाराष्ट्रीयन लोकांवर जे पर पडत आहे, कुठेतरी ना असं वाटतं की आपण सेकंडरी झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये राहून आपण महाराष्ट्रीयन लोक जे आहे, मराठी लोक जे आहे ते सेकंडरी झालेले आहे. आणि बुलेट ट्रेन आल्यानंतर तुम्हाला वेगळं चित्र बघायला मिळणार आहे. सगळं बिझनेसेस, इंडस्ट्री इंडस्ट्री सगळं जे आहे कोणाच्या हातात असणार आहे तर ते आपले गुज्जू भाईंकडे, गुजराती भाईंकडे असणार आहे.
अ, तुम्ही जे अंदाज बांधला की याच्या पाठीमागे अदृश्य शक्ती आहे, तर असं म्हणता येईल का की ज्यावेळेस राज ठाकरे आणि उद्धव अ, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली त्यानंतर अ, हे दोन भाऊ एकत्र येण्याचं निमित्त ठरलं?
मी अदृश्य म्हटलंच नाही, मी स्पष्टपणे बोललो याच्या मागे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आर एस एसची स्ट्रॅटेजी आहे हे करण्यासाठी. नाहीतर काय कारण होता की देवेंद्र फडणवीस साहेब राज ठाकरे साहेबांना भेटून त्याच्यानंतर राजसाहेबांचा कशा भाषा बदलली बदलली होती आणि पुन्हा एका नॉन इश्यू, मला असं वाटतं की नॉन इश्यूच्या मुद्द्यावर एकत्र आले आहे. आता पूर्ण महाराष्ट्र हे बघणार आहे की पाच तारखेला मुंबईमध्ये कशा वातावरण असणार आहे. त्यांचे कार्यकर्ते असू द्या, त्यांना मानणारे लोक आहे, त्यांच्यामध्ये खूप उत्साह आहे, जल्लोष आहे की पुन्हा शिवसेना त्याच लेवलवर येत आहे ज्या बाळासाहेब ठाकरेंनी बघितलं होतं किंवा त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न कुठेतरी जे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसने कशामुळे मराठी लोकांना कमी केलं होतं, कमजोर केलं होतं, ते सगळ्यांना माहीत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही वेगवेगळ्या शक्यता वर्तवता याच्यामध्ये, अं, म्हणजे क- भाजपने याच्या मागे अदृश्य शक्ती वगैरे लावली असेल, पण या दोघांमध्ये आता कोणी अलर्ट राहिलं पाहिजे, कोणाला तुमचा सल्ला आहे?
नाही नाही अलर्ट नाही आहे.
दोघांपैकी
आता मला असं स्वतःला वाटतं की जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांना हे कळलं होतं की बाबा एकनाथ शिंदे खूप ॲम्बिशियस आहे आणि त्यांची वारंवार जे नजर आहे ना ते माझ्या कुर्सीवर आहे, मुख्यमंत्र्यांची कुर्सीवर आहे, तर बहुतेक त्यांना हे भीती आतून वाटत असेल ना की ज्या माणसाने शिवसेना फोडली, बाळासाहेब ठाकरेंना सोडलं, उद्धव ठाकरेंना सोडलं, तर ते मलाही कधीही डिच्चू देऊ शकतं. तर सगळ्यात जास्त मला वाटतं की फटका कोणाला बसणार असेल तर एकनाथ शिंदेची शिवसेनेला बसणार आहे. आणि हे दोघा भावापैकी आपल्याला माहीत आहे की एकदा भाजप शिवसेना सोबत होते, येणाऱ्या काळामध्ये काय परम्युटेशन कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतील ते येणाऱ्या काळच आपल्याला सांगतील. पण आता हे खूप पॉझिटिव्ह आणि चांगली डेव्हलपमेंट महाराष्ट्रीयन मराठी लोकांचा. हे बोलताना मी आता पुन्हा एक सांगतो की आमचे वैचारिक राजनैतिक मतभेद जे आहे ते आहे, पण मी एका लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये आपल्याला सांगत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही म्हटले की राज ठाकरेंची भाषा देवेंद्र फडणवीसांनी भेटल्यानंतर झाली आहे, तर आता पावलं टाकत असताना उद्धव ठाकरेंनी सावध पावलं टाकले पाहिजे असा काही सल्ला आहे?
नाही, सी बघा काय आहे की एक कमिटेड वोट बँक आहे. तुम्ही भारतीय जनता पार्टी काहीही केले तर एक अंधभक्तांची फौज आहे, तर त्यांना काही दिसत नाही, ते फक्त भारतीय जनता पार्टीला मतदान करणारी. तसंच उद्धव ठाकरेंना मानणारे ते जे लोक आहे ते बाळासाहेब ठाकरेंना मानणारे आहे आणि त्यांना असं वाटतं हे यांचा ब्लड आहे, यांचा मुलगा आहे, तर ते त्यांना मानणारे आहे. तर इंटरेस्टिंग डेव्हलपमेंट, let's see.
नक्कीच. तर अ, तुमच्या तुमची आणि अ, तुम्ही मागे अ, शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिला होता, तर अ, आता तुम्ही तसा काही प्रस्ताव?
दादा, आम्ही काय आहे की अनटचेबल आहे, अछूत बोलते हैं नहीं का की नहीं इसको हाथ नहीं लगाने का भैया, ये तो अनटचेबल है करके. तर एम I am पक्ष सर्व राजनैतिक पक्षांसाठी अछूत आहे.
त्या कारणाने जेव्हा आम्ही हे प्रस्ताव दिले होतो त्यांना, त्यावेळी कुठेतरी त्यांचा पराभव झाला की सॉफ्ट पंचिंग बॅग कोण, तर एम I am. एमच्या एम I एममुळे आमचा पराभव झाला. तर त्यावेळी मी प्रस्ताव दिलं होतं की बाबा आमच्यावर हे फोडणं, नारळ फोडण्याच्या ऐवजी तुम्ही आम्हाला सोबत घ्या ना, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे. ते ऑफर आजही तुम्हाला देतो, हे जाणून सुद्धा की नाही ते आम्हाला घेणार नाही आहे. पण तरीसुद्धा मी आज हे मान्य करतो की या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पराभव करायचं असेल तर आम्ही कोणत्याही प्रस्तावाला मान्य करण्यास तयार आहे, कुठेही कोणाही सोबत जाण्यास तयार आहे.
नक्कीच. तर हे होते माजी खासदार इम्तियाज जलील. यांनी सांगितलं की भाजपला हरवायचं असेल तर आम्ही कोणासोबतही तडजोड करायला तयार आहे आणि जी काही दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत तर अ, जो काही टर्निंग पॉईंट आहे याच्यातला तो अ, राज ठाकरे आणि अ, देवेंद्र फडणवीस भेटले, त्यानंतर अ, राज ठाकरेंची भाषा बदलली, त्यानंतर ही भाजपची खेळी असू शकते अशी शक्यता देखील त्यांनी वर्तवली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.